Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देणाऱ्या भावाला लाडक्या बहिणींनी बांधल्या राख्या. युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे यांचे महिलांनी मानले आभार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींचा मान सन्मान वाढवला. पैलवान महेश लोंढे. नगर कल्याण रोड येथील महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये खात्यात जमा झाल्याने आनंदोत्सव साजरा केला. तर या योजनेत नाव समाविष्ट होण्यासाठी युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे यांनी बहिणींना भावाप्रमाणे सहकार्य केल्याबद्दल रक्षाबंधनानिमित्त त्यांना महिलांनी राखी बांधून ओवाळणी केली. राज्य सरकारने अठ्ठावीस जून रोजी जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी सर्वच महिलांची धावपळ उडाली असताना युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे यांनी नगर कल्याण रोड येथे स्वखर्चाने श्रीराम सायबर सेंटर महिलांसाठी निःशुल्क उपलब्ध करून दिले. महिलांना वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करून त्यांचे अर्ज भरून घेण्यात आले. त्यामुळे अनेक महिलांना सहजरित्या अर्ज भरून या योजनेचा लाभ घेता आल्याबद्दल महिलांनी त्यांचे विशेष आभार मानले.
आजच मला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. मी त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे खरंच खूप खूप आभार मानते. आणि जेव्हा ही या योजनेची घोषणा झाली तेव्हा डॉक्युमेंट्स कोणते पाहिजेत, फॉर्म कसा भरायचा याबद्दल काहीच आयडिया नव्हती. पण आमच्या प्रभागातील आमचे आदरणीय व लाडके नेते महेश भाऊ लोंढे यांनी आम्हाला खूप खूप मदत केली. आणि तसेच आमच्या एरियातील श्रीराम सायबर कॅफे येथील वैभव वाघमारे यांनीही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे हेल्प केली आणि त्याचबद्दल त्यामुळेच आज आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ मिळालेला आहे. त्याबद्दल खरंच मी महेश भाऊ यांचे खूप खूप आभार मानते.
मुबारक इब्राहिम सय्यद, शिवाजीनगर, उड्डाणपूल, कल्याण रोड, श- गणेश वस्तीवर राहणारे आम्ही. आम्हाला काही हे अजून काही माहिती नव्हतं, पण अं, महेश भाऊंनी आम्हाला सांगितलं अशी अशी योजना आहे, तुम्ही फॉर्म भरा, म्हणून आम्ही फॉर्म भरला. तर आम्हाला आज हे तीन तीन हजार रुपये आले. आम्हाला खूप आनंद झाला आणि महेश भाऊ, तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. आम्ही खूप आनंदी आहोत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पने संकल्पनेतून महाराष्ट्रभरात लागू झालेल्या माझी लाडकी बहीण योजना आज या ठिकाणी आज रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी त्यांचे अकाउंटवरती तीन तीन हजार रुपये हे या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्या ठिकाणी अनेक अशा अफवा या ठिकाणी लोकांनी पसरवल्या की पैसे येणार नाहीत वगैरे, काही नाही काही नाही, अफवा आहे म्हणून. पण आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांचा शब्द खरा करून दाखवला व आमच्या गोरगरीब महिलांना त्या ठिकाणी आज या योजनेचा लाभ झाला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. या योजनेसाठी प्रामुख्याने श्रीराम सायबर कॅफे यांचे ओनर वैभव वाघमारे व त्यांचे सहकारी यांचा भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी सर्वांना त्यांनी सहकार्य करून तीन ते साडेतीन हजार फॉर्म या ठिकाणी भरण्याचं काम रात्रंदिवस त्यांनी या ठिकाणी जेवणाची वेळ न पाहता, झोपण्याची वेळ न पाहता या ठिकाणी लोकांना सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.